फिराय जात जावा सकाळी सकाळी. किती जाड व्हायला लागलात.
चालायचे वांदे येते ना मग फिरायला जावं.
फिराय जात जावा सकाळी, योगा करत जावा.
अंग दुखलेलं, पाय दुखलेले, ते सगळं हेवलंय म्हणून तर माझ्या पोरानं मला गाडी घेऊन दिलंय.
गाडीवर फिरल्यामुळं तर तुम्ही ढेरी सुटायला लागले आहे, मग त्याच्यामुळं योगा करा, गार्डनमध्ये फिराय जावा सकाळी सकाळी.
सुटू दे ढेरी, सुटू दे ना फुटू दे, गाडी गाडी घेऊन दिलं मला पोरानं, मी गाडीवर फिरणार.
आणि गाडीवर नका फिरू आणि सकाळी गरम पाणी प्या जरा आणि गरम पाणी पिऊन गार्डनला फिरायला जावा सकाळी सकाळी.
गरम पाणी रोज पितोय. चालूच वाटत नाही तर कुठं नाही तुम्हाला.
माय गाडी घेऊन जावा, तिथं तिथं चाला, तिथं चाला गाडी घेऊन जाऊन गाडी उभा करायचं गार्डनच्या बाजूला आणि चालायचं.
गाडी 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 लावल्या तिथं टोचनवाले येते गाडी घेऊन.
नाही येत. तुम्ही सकाळी उठत नाही, काय नाही, उशिरा उठता आणि त्याच्यामुळं तुम्हाला पोट सुटायला लागलंय.
पोट सुटायला नाही, 116 किलो वजन आहे.
मग लय भरपूर आहे ते वजन, त्याच्यामुळं वजन कमी करा आणि फिरायला जावा, योगा करा थोडा. ते
हे योगा तर आपल्या बापाला कधी केलाच नाही.
<laughs> आता करा,
नाही होतच नाही तर.
आता शिकवते मी, करा, कराय चालू करा योगा. आता वय वय झाली ना, वय झाल्यामुळं हे होतंय, पोट सुटतंय, त्याच्यामुळं योगा कराय चालू करा आता.
आपल्या माझं वयच आहे काय?
भरपूर वय झालंय आता.
काय नाही, 50 55 वय राहते का? पहिले जे म्हातारे लोक 100-100 वर्ष काय होत नाही त्या म्हाताऱ्याला, आणि 55 वर्षामध्येच मला.
हम्म. मग पहिल्याचं जेवण चांगलं होतं, आता नुसते आता सर्व.
मग मी पहिलं तर खाल्लं 72 साली. कोण खाल्लं नाही 72 साली, त्यांना अन्न मिळत नव्हतं. मी 72 साली जे भाकरी, जवळच्या भाकरी चपात्या खात होतो तेव्हा, ते बी सातूच्या चपात्या.
हम्म. पहिल्याचं जेवण चांगलं होतं.
सातू कोणाला माहिती बी असं, सातू कोणाला माहिती बी आहेत का नाही की?
पहिल्याचे माणसं एक 100 वर्ष, 110, 120 वर्ष जगत होते. आता 60 वर्ष जगायला मुश्किल आहे. त्याच्यामुळं जरा योगा करायचं, भजे
सातूचं जेवण कोणाला माहितीच नसेल अजून.
भजे
सातू काय चीज आहे ते अजून माहिती नाही.
जरा भजे पाव कमी खायचं.
हा, त्याला वडापाव चार चार लागते त्याला.
<laughs> भजे पाव, वडापाव कमी खायचं.
वडापाव तर मी चार खाल्ल्याशिवाय मला करमत ते वडापाव.
त्याच्यामुळं तुम्हाला म्हणून तर तुमचं पोट सुटायला लागलंय.
मग वाघमाऱ्या काल तीन वडापाव सांगितला होता मला.
म्हणून तुमचं पोट सुटायला लागलंय. जरा जपा शरीराला, तब्येतीला.
सुमन नगरला गेलं, चार वडापाव त्याला चारला मला वाघमाऱ्यानं.
नका खाऊ तेवढं.
तेलकट खायचंच नाही. त्याच्यामुळं पहिलेचे लोक असे तेलकट खात नव्हते, बाहेरचं काय खात नव्हते, म्हणून किती किती दिवस हे करत होते, जगत होते. आताचे
100 वर्ष जगत होते. आता दारू पिऊन 30-35 वर्षामध्ये चालले ते सगळे.
आता काय? पिणारे माणसं तर जातातच. मग
आम्ही दारू बी सोडले की त्याच्यावर.
तुम्ही सोडलंय पण ते तेलकट तेलकट तरी सोडा ना.
आम्हाला दारू सोडून 12 वर्ष झाले की. पण खायला प्यायला बिला म्हणल्यावर कसं थोडी चालणार आहे आपल्याला.
खायचं बंद करायचं, तेलकट बंद करायचं. शरीराला खूप लुचकान आहे तेलकट खाल्ल्यावर.
वडापाव भजेपाव खायला मजा येते.
मजा येते.
कुठं बाहेर गेलं फिरायला बिरायला की वडापाव
मजा येते पण तकलीफ बी होते तेवढीच. पोट किती निघाले तुमचं.
पण तर काय त्याला निसर्गाची देण आहे.
हम्म. चालेल. करा.